Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. Manthan Pradnyashodh सामान्य परीक्षा विषय बुद्धिमत्ता चाचणी यामध्ये आज आपण आरशातील प्रतिमा हा जो घटक आहे तो इयत्ता अगदी दुसरीपासून दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी अगदी आठवीपर्यंत हा घटक नेहमीच येतो. परंतु ह्या व्हिडिओमध्ये आज आपण तिसरी आणि चौथीसाठी आरशातील प्रतिमा हा घटक अभ्यासणार आहोत. इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांना page number one hundred eighty three आणि वन हंड्रेड एटी फोरवरती हा घटक पाहायला मिळणार आहे आणि इयत्ता चौथीतील विद्यार्थ्यांना page number two hundred thirty two आणि टू हंड्रेड थर्टी थ्री यावरती हा सेम व्यवसाय पाहायला मिळणार आहे. आकृत्यासुद्धा सेम आहेत, व्यवसायसुद्धा सेम आहे. आपल्यासमोर इयत्ता तिसरीचं पुस्तक आहे. ठीक आहे, जिथं गरज पडेल तिथं आपण चौथीचं पुस्तक वापरूया. पहा येथे आरशातील प्रतिमा हा व्यवसाय अभ्यासताना आपल्याला काही गोष्टी माहिती असणं महत्त्वाचं आहे. आरशामध्ये जी तुमची लेफ्ट साईड असते ती राईट साईडला दिसते आणि जी राईट साईड असते ती लेफ्ट साईडला दिसते. इतकाच साधा सरळ आपल्याला पॉईंट वापरायचा आहे. डावी बाजू उजवीकडे आणि उजवी बाजू डावीकडे. ठीक आहे, त्या पद्धतीने आपण ट्रिक लावूया. पहा येथे प्रश्नाकृती एक, येथे पहा अशा पद्धतीच्या आकृत्या आल्या तर फक्त डॉट पाहिजे. पहा येथे कॉर्नरला डाव्या साईडला हा काळा डॉट आहे, तो कुठे जाणार आहे आरशामध्ये? तो उजव्या साईडला जाणार आहे. मग उजव्या साईडला कुठे गेलेला आहे चला पाहूया. तर तो ऑप्शन नंबर दोन मध्येच गेलेला आहे, बाकी कुठेही दिसत नाही. त्याच्यामुळे तेच त्याचं उत्तर आहे. इतकं सिंपल आपल्याला पाहायचं आहे. पुढे पहा दुसरा, पुन्हा आपण डॉटच पाहायचा. हा डॉट तुमच्या राईट साईडला आहे, तो कुठे आला पाहिजे? लेफ्ट साईडला आला पाहिजे. कुठे आहे तो? लेफ्ट साईडला, आणि तो बरोबर ह्या आकृतीच्या मध्येच आला पाहिजे. म्हणजे हा डॉट फक्त इथेच आला पाहिजे. मग कुठे आलेला आहे? ऑप्शन नंबर फोरमध्ये आलेला आहे. त्याच्यामुळे तेच त्याचं उत्तर आहे. जास्त डोकं बिलकुल लावायची गरज नाही आहे. जर आणखीन दुसऱ्या आकृतीत आला असता तर मग आपण दुसरे डॉट आपण अभ्यासले असते, परंतु इथं मात्र ऑप्शन नंबर फोरमध्येच आहे आणि ते आहे त्याचं परफेक्ट उत्तर. आता इथे पहा तिसरा एन दिलेला आहे, त्याच्यावरती डॉट दिलेला आहे. आता हा राईट साईडला आहे, तो कुठे येणार आहे? लेफ्ट साईडला येणार आहे आणि एन उलटा होणार आहे. आता आपण आधी डॉटच पाहूया, नंतर उलटा पुलटा तो नंतरचा विषय झाला. आता राईट साईडचा डॉट लेफ्ट साईडला, मग लेफ्ट साईडला कुठे आलेला आहे पहा, हे तर ऑप्शन नंबर वनमध्ये आलेला आहे. बाकी कुठे आलेलं आहे का? नाही आहे. त्याच्यामुळे हेच त्याचं परफेक्ट उत्तर आहे आणि एन इथं उलटासुद्धा झालेला आहे. पुढे पहा चौथा प्रश्न, एम ए एन ही लेटर्स दिलेले आहेत, ती आरशामध्ये कशी दिसतील? आता आपली ट्रिक काय, हा एन राईट साईडचा लेफ्ट साईडला आला पाहिजे आणि हा एम राईट साईडला आला पाहिजे, म्हणजे एन ए एम असं झालं पाहिजे आणि एन हा उलटा होतो. ओके, म्हणजेच एन आपला अशा पद्धतीचा जर एन असेल तर आपण वरच्या आकृतीमध्ये पाहिला आहे तो अशा पद्धतीचा उलटा होतो. ठीक आहे, म्हणजे एन अशा पद्धतीचा झाला पाहिजे. ठीक आहे, मग तशा पद्धतीचा एन कुठे आहे आणि तो सुरुवातीला पाहिजे. इथं सुरुवातीला आहे पण उलटा आहे का? नाही आहे. इथं सुरुवातीला आहे पण उलटा आहे का? नाही आहे. इथं तर ह्याचा तर काही संबंधच नाही. इथं एन मात्र उलटा आहे. आणखीन एन कुठं उलटा आहे का? नाही. त्याच्यामुळे option number four is the त्याचं राईट ॲन्सर आहे. आता हेच ॲन्सर तुम्ही चौथीच्या पुस्तकात जर बघितलं तर चौथीच्या पुस्तकामध्ये हाच पर्याय आहे, ऑप्शन नंबर टूला आहे. त्यामुळे चौथीवाल्या विद्यार्थ्यांनी त्याचं उत्तर ऑप्शन नंबर टू पाहायचं आहे आणि तिसरीवाल्या विद्यार्थ्यांनी ह्याचं उत्तर ऑप्शन नंबर फोर पाहायचं आहे. एवढाच फक्त त्याच्यामध्ये फरक आहे. आता पहा, इथे डॉट आला, डॉट आला तर खूप आपल्याला सोपं होणार आहे. हा लेफ्ट साईडला आहे, हा इथं राईट साईडला पाहिजे. कुठं आहे ह्या? फक्त ऑप्शन नंबर वनमध्ये आहे. त्याच्यामुळं option number one is the right answer. खूप सोपं असतं. हा जो आहे सहावा प्रश्न पहा, ही त्याची जी दांडी आहे खालची, ही येथे आपल्या राईट साईडला आहे, ती कुठं असायला पाहिजे? लेफ्ट साईडला असायला पाहिजे. आणि हे फक्त ऑप्शन नंबर थ्रीमध्येच झालेलं आहे, त्याच्यामुळे सहाव्याचं उत्तर option number three is the right answer. सातवा प्रश्न आपण पाहूया. पहा, सातव्यामध्ये ह्या ज्या रेषा दिलेल्या आहेत त्या फक्त कुठे पाहिजे? डाव्या बाजूला पाहिजेत. पण डाव्या बाजूला कुठे आहेत? फक्त एकाच ऑप्शनमध्ये आहे. इथं फक्त एक लक्षात घ्यायचं, ह्या रेषा अशा तिरक्या रेषा आहेत, ह्या इकडं आल्यानंतर अशा पद्धतीने तिरक्या होतील आणि त्या ऑप्शन नंबर टूमध्ये परफेक्ट आहेत. त्याच्यामुळे सातव्याचं उत्तर option number two is the right answer. Right साईडच्या लेफ्ट साईडला, बाकी कुठेही लेफ्ट साईडला नाहीत, त्याच्यामुळे साधं सरळ उत्तर आहे. आठवा पहा, हा डॉटचाच प्रश्न आहे. हा ब्लॅक डॉट आहे, हा लेफ्ट साईडला आहे, तो कुठं असायला पाहिजे? राईट साईडला. पहिल्यांदा तोच बघ पाहूया, इथे राईट साईडला आहे का नाही? इथे राईट साईडला आहे, इथे पण राईट साईडला आहे, इथे पण राईट साईडला आहे. आता मात्र आपल्याला ह्या तिन्ही आकृत्या कम्पेअर करायला लागतील. ठीक आहे, पहिला पॉईंट जर डॉटने बघितला आपण, दोन तीन आणि चारमध्ये ते राईट साईडला आहे. आता दुसरा काय पाहायचं, ह्या ज्या रेषा आहेत त्या अशा पद्धतीने तिरक्या आहेत, अशा तिरक्या आहेत. ठीक आहे, म्हणजे आपण पान घेऊया म्हणजे आपल्याला कळेल.
ह्या ज्या रेषा आहेत त्या अशा पद्धतीने तिरक्या आहेत. त्या इकडच्या साईडला कशा होतील तर त्या अशा पद्धतीने तिरक्या होणार आहेत. ओके, मग अशा पद्धतीने तिरक्या कुठे आहेत तर त्या फक्त ऑप्शन नंबर टूमध्ये आहेत. त्याच्यामुळे आठव्याचं उत्तर हे option number two is the right answer, हे लक्षामध्ये घ्या. चौथीच्या पुस्तकात जर तुम्ही बघितलं तर चौथीच्या पुस्तकामध्ये ह्या आठ नंबरचं उत्तर ऑप्शन नंबर फोरला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे चौथीवाल्यांनी ऑप्शन नंबर फोर हे त्याचं उत्तर पकडायचं आहे, म्हणजे बरोबर पकडायचं आहे. ठीक आहे, नववा पहा. नव्यामध्ये हा जो क आहे याच्यामध्ये बघा एक साधी ट्रिक पाहायची आहे. हा चिटकवलेला भाग जो आहे तो राईट साईडला असायला हवा. हा चिटकवलेला भाग राईट साईडला कुठे? फक्त ऑप्शन नंबर थ्रीमध्ये आहे आणि तेच त्याचं उत्तर आहे. पहा आता इथे दहावा प्रश्न आहे. अशा पद्धतीने बी दिलेला आहे. ह्या बीची आकृती ही बीची जी ही रेष आहे ही रेष पाहूया, ही लेफ्ट साईडला आहे, ती कुठे पाहिजे? फक्त राईट साईडला पाहिजे. व राईट साईडला कुठे आहे? फक्त ऑप्शन नंबर टूमध्ये आहे. त्याच्यामुळे जास्त डोकं लावण्याची गरज नाही. दहाव्याचं उत्तर option number two is the right answer आहे. चौथीवाल्यांनी फक्त हीच आकृती तुम्हाला तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये मिळेल. त्यामुळे चौथीवाल्यांचं option number three is the right answer आणि तिसरीवाल्यांचं option number two is the right answer. अकरावा पहा, सिक्स्टी फोर दिलेला आहे. आता फोर इकडे असेल आणि सिक्स इकडे असेल. ओके, आता फोर लेफ्ट साईडला कुठे आहे तर ऑप्शन नंबर वनमध्ये आहे आणि थ्रीमध्ये आहे. त्याच्यामुळे ह्या दोघांना आपल्याला कम्पेअर करावं लागणार आहे. पहा इथे फोर इकडेच गेला तो उलटा झाला, याच्यामध्ये पण उलटा आहे. आता सिक्सच्या बाबतीत सिक्स पहा इथे सिक्स जो आहे तो ह्या साईडला आल्यानंतर कसा होईल? सिक्स कसा आहे? असा आहे. ओके, मग सिक्स आरशामध्ये अशा पद्धतीने होणार आहे. मग अशा पद्धतीने सिक्स कुठे आहे तर तो ऑप्शन नंबर वनमध्ये आहे. म्हणून अकरावीचं उत्तर option number one is the right answer. बारावा पहा, अशा पद्धतीने आपल्याला बाण दिलेले आहेत. बाणाचा हा जो भाग आहे तो लेफ्ट साईडला आहे, तो राईट साईडला कुठे आहे बघा, हेच राईट साईडला, म्हणजे राईट साईडला कुठे आहे? येथे आहे आणि येथे आहे, ऑप्शन नंबर टूमध्ये आणि थ्रीमध्ये आहे. तर आपण त्या दोघांना कम्पेअर करूया. परंतु थ्रीमध्ये जर पाहिलं तर इथं दोनच बाण दाखवलेले आहेत, आकृतीमध्ये किती आहे? तीन. त्याच्यामुळे ऑप्शन नंबर टू हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. पहा आता तेरावा प्रश्न, फिफ्टी याच्यामध्ये शून्य हा आपल्याला लेफ्ट साईडला हवा. शून्य लेफ्ट साईडला कुठे आहे? ऑप्शन नंबर टू, थ्री आणि फोरमध्ये. आता जो फाईव्ह आहे तो फाईव्ह उलटा व्हायला हवा. मग फाईव्ह उलटा कुठे आहे? उलटा म्हणजे वर डोकं खाली पाय अशा पद्धतीने नको, तर तो फाईव्ह कसा व्हायला हवा पहा इथे तो फाईव्ह असा आहे. ठीक आहे, तर तो फाईव्ह कसा होईल पहा, असा असा, आणि तो उलटा होणार आहे. म्हणजेच कसा होणार आहे तो, ह्याचं तोंड इकडे आहे तर ह्याचं तोंड कुठं होणार आहे, इकडे होणार आहे. आणि ते आहे ऑप्शन नंबर टूमध्ये आहे. त्याच्यामुळे तेराव्याचं उत्तर आहे option number two is the right answer. चौदावा पहा, चौदाव्यामध्ये ही अशा पद्धतीने तिरकी आहे, ती अशा पद्धतीने होईल. मग हा जो काळा डॉट आहे तो आस येथे आहे, तो कुठे येईल, इथे येईल. मग इथे कुठे आलेला आहे तर फक्त तो ऑप्शन नंबर टूमध्येच आलेला आहे. त्याच्यामुळे चौदाव्याचं उत्तर option number two is the right answer. चौथीवाल्यांनी हीच आकृती तुम्हाला तिसऱ्या नंबरला पाहायला मिळेल. त्यामुळे चौथीवाल्यांनी option number three is the right answer असं पकडायचं आहे. आता पंधरावा प्रश्न पहा. हे जे घड्याळाचे काटे आहेत, हा काटा याच्या ज-, हा काटा, हा जो नऊ वरला काटा आहे लमसम, हा थ्री वरती येणार आहे. ठीक आहे, आणि हा काटा इकडे असा उलटा होणार आहे. अशी सिच्युएशन कुठं दिसते, फक्त ऑप्शन नंबर फोरमध्ये दिसते. त्याच्यामुळे पंधराव्याचं उत्तर option number four is the right answer. आता चौथीसाठी हे पंधराच प्रश्न आहेत, तिसरीसाठी तिथून पुढचे एक्स्ट्रा प्रश्न आहेत, त्यामुळे चौथीसाठी हा जो स्वाध्याय आहे तो संपलेला आहे. आता तिसरीवाल्यांसाठी तिथून पुढचे प्रश्न पहा, सोळावा प्रश्न. अशा पद्धतीची जर आकृती आली तर अतिशय सोपं असतं पहा. याच्यामध्ये आता हा वर आहे तर वरच दिसणार आहे. ठीक आहे, याच्यामध्ये हा जो तुमचा डायमंड शेप आहे तो राईट साईडला दिसणार आहे आणि हा लेफ्ट साईडला दिसणार आहे. मग असं कुठे आहे, डायमंड शेप राईट साईडला आणि इकडे लेफ्ट साईडला, हा वरचा वर, तर option number four is the right answer. हा फक्त एकाच आकृतीत आहे. सतरावा पहा, हा खूप सोपा आहे. हा अशा पद्धतीने इकडे तोंड आहे तर तो हा तोंड इकडे असा दिसणार आहे. मग इकडे तोंड कुठे आहे, फक्त ऑप्शन नंबर टूमध्ये आहे. बाकी आकृती ॲज it is आपल्याला त्यांनी करूनच दाखवलेली असते, आपण फक्त एकच क्ल्यू पाहायचा. आता ब द क हा जो शब्द आहे तो कसा दिसेल आपल्याला, क अगोदर दिसेल, द मध्ये दिसेल, क द ब, क द ब अशा पद्धतीने कुठे आहे हे बघायचं. उलटा पुलटा तो नंतरचा विषय झाला. क द ब, आता क द ब कुठे आहे बघा, इथं क द ब, इथं क द ब आणि इथं ब द क आहे, म्हणजे हे दोन ऑप्शन आहेत. आता ह्या दोन ऑप्शनलाच आपल्याला कम्पेअर करायचं आहे. आता दोन ऑप्शनला जर आपण कम्पेअर केलं तर हा काय झालेला आहे, एक्झॅक्टली आपण जसं म्हणतो डोकं वर आणि पाय खाली, ही आकृती पाण्यामध्ये दिसते.
त्याच्यामुळं ही अशा पद्धतीने जी सिच्युएशन असते अशी सिच्युएशन आरशामध्ये असत नाही आहे. त्याच्यामुळं क द ब हा option number three is the right answer. पुढे पहा एकोणीसवा, याच्यामध्ये एकच क्ल्यू बघायचा, हा लेफ्ट साईडला आहे, हा राईट साईडला कुठे गेलेला आहे, तर तो एकाच बाजूला राईट साईडला एकाच आकृतीमध्ये गेलेला आहे, दुसरं डोकं लावायची गरज नाही. Option number two is the right answer. वीसवा पहा, खालीलपैकी कोणते इंग्रजी अक्षर आरशात पाहिल्यास आहे तसेच दिसेल? आता हा ज्या एच हा बघा उलटा केला काय आणि सुलटा केला काय आहे तसाच दिसणार आहे. हा लेफ्ट साईडला गेला काय आणि हा राईट साईडला गेला काय, आणि ए सुद्धा ही बाजू राईट साईडला गेली काय आणि ही लेफ्ट साईडला गेली काय सारखीच दिसणार आहे. त्याच्यामुळे ब आणि ड हे त्याचं उत्तर आहे. मग ब आणि ड कुठे आहे? ऑप्शन नंबर थ्रीमध्ये आहे, म्हणून ऑप्शन नंबर थ्री हे त्याचं परफेक्ट उत्तर आहे. आता एकवीसवा प्रश्न हा नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी, एकवीस आणि बावीस हे दोन प्रश्न तुमच्यासाठी आपण देऊया. पहा, पुढीलपैकी कोणत्या आकृतीच्या उजव्या बाजूस आरसा ठेवल्यास हुबेहूब आकृतीशी जुळणारे प्रतिबिंब दिसेल? आता ह्याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं, जी अक्षरे आरशामध्ये उलटी पुलटी केली तरी सारखीच दिसतील तेच हुबेहूब प्रतिबिंब दिसणार आहे. मग ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं लक्ष द्या, कोणते आकृती कोणते अक्षर ही उलटी पुलटी केली तरी सेम तशीच दिसणार आहेत, हे त्याचं उत्तर असणार आहे. हे उत्तर तुम्ही शोधा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्याचं उत्तर लिहा आणि तुमचं नावसुद्धा लिहा. पुढे पहा, शेवटची आकृती आहे. सोबतच्या आकृतीतील आरशाची प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायातून शोधा. हे सुद्धा तुम्ही काय करायचं आहे, स्वतः शोधायचं आहे आणि त्याचं उत्तर ऑप्शनमध्ये टाकायचं आहे. पहा, हे फक्त लेफ्ट राईट साईडचा लेफ्ट साईडला दिसणार आहे, बाकी काही फरक होणार नाही. आणि ते कुठे आहे ते फक्त पहा, अगदी पटकन उत्तर तिथं तुम्हाला सापडून जाणार आहे. आशा करतो की हा जो तिसरी आणि चौथीचा जो कॉमन घटक होता आरशातील प्रतिमा हा आपण कव्हर केलेला आहे. ह्याच्यामध्ये फक्त लेफ्ट साईड राईट साईडला जाते आणि राईट साईड लेफ्ट साईडला जाते, इतकंच लक्षात ठेवायचं आहे. डॉटच्या बाबतीत सांगतो, जर लेफ्ट साईडचा डॉट हा राईट साईडला जात असेल आणि इतर कुठल्याही आकृतीत तशा पद्धतीचा नसेल तर डायरेक्ट ते उत्तर लिहून टाकायचं आहे. तिथं बिलकुल डोकं लावायचं नाही. मग तो तसाच असेल तर काय, असाच असेल तर काय, दोन आकृतीत असेल तर दोघांची कंपेअर करायची आणि फक्त एकाच आकृतीत असेल तर डायरेक्ट ते त्याचं उत्तर लिहून टाकायचं आहे. ठीक आहे.
तर पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया पाण्यातील प्रतिमा इयत्ता तिसरी आणि चौथीसाठी. जर तुम्हाला बुद्धिमत्तेतला किंवा गणितातला कोणता टॉपिक अवघड जातो, त्यावर आधारित कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे ते ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. उगीच प्रत्येक टॉपिकवर व्हिडिओ बनवण्यापेक्षा तुम्हाला ज्या पद्धतीचे आपल्याला कमेंट येतील त्याच पद्धतीवर मी आतापर्यंत व्हिडिओ बनवलेले आहेत. तर व्हिडिओ नेहमीप्रमाणे आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.